किती लोक परभणीला जाऊन आलेत ह्याचा कोणीतरी मला माहिती द्यावी. इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत कधीच नाही पाहिलं. आणि मी पहिल्या दिवसापासून सांगते की आम्हाला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. कोणीतरी घरी जा, त्या कुटुंबांचे अश्रू बघा. कृष्णा आंधळेबद्दल मी वारंवार हा प्रश्न विचारत राहिले. माणूस असा हवेमध्ये गुल हो गया, ऐसे कैसे हो सकता है? अहो, एवढ्या तंत्रज्ञानामध्ये एक ह्याला तिथे भेटला, तिथे गेला, ह्या गल्लीतून गाडी लेफ्टला गेली आणि राईटला गेली, तुम्हाला कळतं. आणि एक माणूस तुम्हाला सापडणार नाही जो एवढा क्रूर खून झालेला आहे. It is just shocking.
काही संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कृष्णा आंधळे जवळपास शंभर दिवस झाले फरार आहे. एकीकडे प्रशांत कोरटकर दुबईला पळून जातो किंवा त्या प्रकारचे फोटो व्हायरल होत आहेत, कृष्णा आंधळे फरार आहे. कायदा सुव्यवस्था नेमकं आहे तरी कुठं?
का ते तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हा माणूस देश सोडून गेलाच कसा हा माझा प्रश्न आहे. आणि सगळ्यांना माहिती होतं, तो इथून म्हणे दिल्लीला गेले, दिल्लीवरनं दुबईला गेले. हवे का, हू नोज, अशा काय काय स्टोरीज येतात. आणि कृष्णा आंधळेबद्दल मी वारंवार हा प्रश्न विचारत राहिले. माणूस असा हवेमध्ये गुल हो गया, ऐसे कैसे हो सकता है? आणि मी तेव्हाही म्हणत होते की जर तुम्हाला इथून होत नसेल तर तुम्ही केंद्र सरकारच्या थ्रू मदत घ्या आणि देशामध्ये माणसाला शोधा. अहो, एवढ्या तंत्रज्ञानामध्ये एक ह्याला तिथे भेटला, तिथे गेला, ह्या गल्लीतून गाडी लेफ्टला गेली आणि राईटला गेली, तुम्हाला कळतं. आणि एक माणूस तुम्हाला सापडणार नाही जो एवढा क्रूर खून झालेला आहे. It is just shocking. त्यामुळे हा सगळं, आणि तुम्हाला मी थोडंसं तुम्हाला मागे नेते. तुम्हाला आठवत असेल मागच्या सेशन का डिसेंबरमधली गोष्ट आहे. डिसेंबरमध्ये आदरणीय पवार साहेब हे पहिले केंद्रातले किंवा राष्ट्रीय नेते जे बीडलाही गेले आणि परभणीलाही गेले. आणि आज आपण मार्चमध्ये आहोत. डिसेंबरची घटना, we are in March. साडेतीन महिन्यांनी पवार साहेब जे बोलले ते सगळं खरं आलं की नाही मला सांगा. आणि मी पहिल्या दिवसापासून सांगते की आम्हाला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. कोणीतरी घरी जा, त्या कुटुंबांचे अश्रू बघा. तुम्ही सगळ्यांनी ते पाहिले, तुमच्याच चॅनलवर तुमचे कॉम्पेअर ढसाढसा रडलेले मी पाहिले तो. पण सत्तेमध्ये किती लोक तिथे गेले, किती लोक गेले बीडला, किती लोक महादेव मुंडेच्या बायकोला जाऊन भेटले, किती लोक परभणीला जाऊन आले, ह्याचा कोणीतरी मला माहिती द्यावी. इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत कधीच नाही पाहिलं. आणि हा राजकारणाचा विषयच नाही, हा माणुसकीचा विषय. म्हणजे ह्यांना सोयीचं होतं तेव्हा ह्यांनी धमक्या द्यायच्या, ह्यांना सोयीचं असतं तेव्हा ह्यांच्या विचाराचे लोक फरार होतात. पण जे लोक आयुष्य उद्ध्वस्त करतात लोकांच्या आयुष्यात, त्यांना डिफेंड करण्यासाठी, त्यांचे राजीनामे घेण्यासाठी, ते मिसिंग आहे ते सापडत नाही, हा कुठला न्याय? हा अन्याय चाललाय सर्वसामान्य मायबाप जनतेवर. मला विचारा.